रात्रीची वेळ असते. शहाजहानपूरमधल्या एका जुन्या घराचा दरवाजा सरकन उघडतो. समोर एक माणूस उभा असतो. हातात wine ची बाटली, चेहऱ्यावर ताण, डोळ्यात जुनीच ओळखीची झलक. तो माणूस असतो बिशन चंद कपूर. तो आत येतो. घरातून एक वयस्कर बाई बाहेर येते. तिच्या चेहऱ्यावर असते भीती आणि एक ओळखीचाच भाव. ती त्याच्या हातातून बाटली हिसकावून घेते, खाली आपटून फोडते आणि म्हणते, मी आता तुझ्या आईसारखीच म्हातारी झाली. मागच्या जन्मात तू सगळं गमावलंयस, आता तुला पुन्हा सगळं गमवायचंय का? इथून निघून जा. त्या एका वाक्याने बिशनचं जग हलतं आणि इथे सुरू होते त्याची rebirth story. कोण असतो हा बिशन चंद कपूर? खरंच त्याचा पुनर्जन्म झालेला असतो का? काय आहे त्याची गोष्ट? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर सात फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस ला उत्तर भारतातल्या बरेली शहरात एका साध्या गरीब घरात एका मुलाचा जन्म होतो. त्याचं नाव ठेवतात बिशन चंद कपूर. सुरुवातीला सगळं काही ठीक असतं, पण बिशन फक्त दहा महिन्याचा असतानाच काहीतरी विचित्र घटना घडायला सुरुवात होते. छोटा बिशन एकच शब्द पुन्हा पुन्हा बोलायला लागतो, पिलवीत पिलवीत. घरच्यांना वाटतं की असंच तो काहीतरी बडबडतोय, पण जस जसं तो नीट बोलायला लागतो तो स्पष्ट सांगतो, मी पिलभीतला राहायचो, माझं नाव आधी laxmi narayan होतं. बरेलीपासून साधारण पन्नास किलोमीटर दूर असलेलं हे शहर, जिथे या कुटुंबाचा काहीही संबंधही नव्हता. पुढे बिशन तीन चार वर्षांचा होतो तसं घरचं चित्र बदलायला लागतं. तो रोज आपल्या वडिलांशी भांडायला लागतो. बाबा, तुम्ही इतके गरीब का आहात? माझ्या मागच्या आयुष्यात मी मोठा जमीनदार होतो. हे घर खूप लहान आहे, कपडे पण किती साधे आहेत, मला सिल्कचे कपडे पाहिजेत, असं सगळं तो म्हणायचा. रागात तो स्वतःचे कपडे फाडून टाकायचा. त्यांच्या घरात सगळे स्ट्रिक्ट व्हेजिटेरियन असतात, पण हा पाच सहा वर्षांचा मुलगा नॉनव्हेज खायला मागायचा. बाहेर जाऊन लपून छुपून नॉनव्हेज खायचा. मला दारू पिण्याची सवय, मागच्या जन्मात मी खूप ड्रिंक करायचो, असंही सांगायचा. एकदा तर त्याने वडिलांना विचारलं, बाबा तुमची मिस्ट्रेस नाहीये का? खूप मज्जा येते. इतक्या छोट्या मुलाच्या तोंडून अशा सगळ्या गोष्टी ऐकून घरचे घाबरून जातात. असंच एकदा बिशन साधारण चार वर्षांचा असताना तो वडिलांसोबत ट्रेनने जात असतो. ट्रेन पिलभीत जवळ येते आणि अनाउन्सर पिलभीत स्टेशनची अनाउन्समेंट करतो. हे ऐकताच बिशन अचानक उठून बसतो आणि म्हणतो, इथे उतरायचंय, मी इथे राहायचो. वडिलांनी नकार दिला तर तो रडायला लागतो. घरी परतल्यावर सुद्धा तो पिलभीत आपल्या जुन्या घराबद्दल आणि आधीच्या आयुष्याबद्दल बोलतच राहतो.
पुढे एकोणीसशे सव्वीस मध्ये उत्तर भारतातल्या एका पेपरमध्ये एक बातमी छापून येते. के के एन सहाय नावाच्या एका वकिलांनी स्वतःच्या मुलाच्या मागच्या जन्माच्या आठवणींवर तपास करून त्या पडताळून पाहिल्याची ही स्टोरी असते. ही बातमी वाचून अनेक लोक आपापल्या मुलांच्या कथा सांगू लागतात. त्यापैकी एक केस असते बिशन चंद कपूरची. एकोणतीस जून एकोणीसशे सव्वीस रोजी सहाय बिशनच्या घरी येतात. ते साडेपाच वर्षांच्या बिशनची मुलाखत घेतात आणि त्याने सांगितलेली प्रत्येक गोष्ट कागदावर लिहून घेतात. बिशन सांगतो, माझं नाव आधी लक्ष्मीनारायण होतं. मी पिलभीतमध्ये राहायचो. माझे वडील हरनारायण मोठे जमीनदार होते. आमचं मोठं दोन मजली घर होतं. आमच्या घरी नेहमी मुली नाचायला यायच्या. मला वाईन, फिश आणि अशा पार्टीज खूप आवडायच्या. मी नदीकाठी असलेल्या गव्हर्नमेंट स्कूलमध्ये सहावीपर्यंत शिकलोय. मला उर्दू, हिंदी आणि इंग्लिश येत होतं. हे ऐकून सहाय ठरवतात की आधी मुलाची सगळी स्टेटमेंट लिहून ठेवायची आणि नंतरच पडताळणी करायची. काही दिवसांनी ते बिशनच्या वडिलांना समजावून त्याला पिलभीतला घेऊन जातात. ट्रेन पिलभीत जवळ येताच अनाउन्सरची घोषणा होते आणि बिशन पुन्हा म्हणतो, इथे मी राहायचो. शहरात पोहोचल्यावर तो वडिलांचा हात सोडून काही रस्त्यांकडे सरळ चालायला लागतो. त्याला कधी न पाहिलेल्या शहरात तो म्हणतो, हे सुंदरलालचं घर, याच्या घराचा दरवाजा हिरवा होता. एक जागा दाखवून तो म्हणतो, इथे इस्माईल नावाचा वॉच रिपेअर करणारा राहत होता. मी त्याला बिझनेस सुरू करून द्यायला पैसे दिले होते. त्याला एक ढासळलेलं, सोडून दिलेलं घर दाखवतात. तो ताबडतोब म्हणतो, हेच माझं घर. वरचा मजला बायकांसाठी, खाली जेंटलमॅन आणि नॉच पार्टीसाठी. घरात फिरताना तो इतक्या खात्रीने दरवाजे आणि खोली दाखवतो की जसं काय ते अजूनही त्याचंच घर आहे. एक खोली दाखवून तो म्हणतो, इथे माझ्या वडिलांनी सोन्याची नाणी पुरून ठेवली होती. नेमकं ठिकाण तो सांगू शकत नव्हता, पण नंतर तिथे खोदकाम केल्यावर जमिनीखाली गोल्ड कॉइन्सचा साठा सापडतो. आता गरीब घरातलं हे मूल जे कधी पिलभीतमध्ये गेलंही नव्हतं, अशा गोष्टी कसं काय सांगू शकतो, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. मग तपासात हळूहळू लक्ष्मीनारायणची फुल स्टोरी समोर येते. हरनारायण नावाच्या श्रीमंत जमीनदाराचा तो एकुलता एक मुलगा होता. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने शाळा सहावीत असताना सोडली, पण घरी बसून प्रायव्हेट स्टडी तो करतच राहिला. मोठा वारसा मिळाल्यानंतर त्याचं आयुष्य शान शौकेत गेलं. चांगलं जेवण, महागडे कपडे, सुंदर स्त्रिया, भरपूर ड्रिंक्स हीच त्याची लाईफस्टाईल झाली होती. त्याने कधीही लग्न केलं नाही, पण पद्मा नावाच्या एका वेश्येवर तो पूर्णपणे फिदा झाला. तो रेल्वे सर्व्हिसमध्ये काही वेळ कामही करत होता. पुढे असंच एक दिवस तो पद्माच्या घरी जात असताना त्याला एक अनोळखी पुरुष तिथून बाहेर येताना दिसला. त्याचा राग अनावर झाला. त्याने नोकराच्या हातातून बंदूक हिसकावून घेतली आणि त्या माणसावर गोळी झाडली. त्या व्यक्तीचा तिथल्या तिथे खून झाला.
नंतर तो खूप वेळासाठी लपून राहिला. त्याच्यावर केस चालली, पण पैशाच्या आणि ओळखीच्या जोरावर तो वाचला असं त्यावेळच्या लोकांनी सांगितलं. मग काही काळानंतर तो शहाजहानपूरला जाऊन राहतो. तिथे त्याला फुफ्फुसांचा गंभीर आजार होतो. जवळजवळ पाच महिने आजारी राहिल्यानंतर पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठराला वयाच्या साधारण बत्तीसाव्या वर्षी त्याचा मृत्यू होतो. म्हणजे बिशनच्या जन्माच्या सुमारे दोन वर्ष आधी. त्यानंतर तब्बल तीस वर्षांनंतर ही केस अमेरिकन मानसोपचार तज्ज्ञ आणि reincarnation researcher doctor Ian Stevenson यांच्या हातात पडते. ते या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करायचं ठरवतात. ते स्वतः बरेली आणि पिलीभीत दोन्हीकडे जाऊन बिशनचा मोठा भाऊ, बहीण, वडील आणि लक्ष्मीनारायणचे नातेवाईक यांची मुलाखत घेतात. नंतर ते स्वतः बिशन चंद कपूर यांना भेटतात आणि त्याच्याशी तीन वेळा सविस्तर बोलतात. स्टीव्हन्सन यांच्या मोजणीनुसार बिशनने अठ्ठेचाळीस विधानं केली होती. त्यातल्या एकवीस गोष्टी सहाय्य यांनी लक्ष्मीनारायणचं कुटुंब भेटण्यापूर्वीच लिहून ठेवल्या होत्या आणि नंतर त्या मोठ्या प्रमाणात खऱ्या सुद्धा ठरल्या. जात, काम, घराचं स्वरूप, नदीकाठी शाळा, पद्मा, खून, शहाजहानपूर मधलं निधन हे सगळं नंतर वेगवेगळ्या लोकांकडून क्रॉस चेक केलं जातं. तीन ते सात वर्षांच्या वयात बिशन रोज आपल्या मागच्या जन्माबद्दल बोलायचा. त्याचं वर्तनही त्या काळात लक्ष्मीनारायण सारखंच होतं. तो गरिबीत जगत असल्याची तक्रार करायचा, वडिलांवर राग काढायचा, पैसे मागायचा, घरच्या साधेपणाची थट्टा करायचा, सिल्कचे कपडे मागायचा, नॉनव्हेज आणि ड्रिंकची इच्छा व्यक्त करायचा. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे तो लहानपणी अभिमानाने सांगायचा की मी पद्मासाठी एका माणसाचा खून केलाय. हळूहळू सातव्या वर्षानंतर या आठवणी त्याच्या कमी होत गेल्या. मोठेपणी त्याला फक्त आपण एक खून केलाय एवढंच आठवत होतं. पुढे तो एक्साइज ऑफिसर म्हणून साधं मध्यमवर्गीय जीवन जगू लागला. पण एक दिवस अचानक बिशनचंद तेवीस वर्षांचा असताना पद्मा त्याला ऑफिसमध्ये भेटायला आली. तिला पाहताच तो जवळजवळ बेशुद्ध पडला आणि संध्याकाळी वाईनची बाटली घेऊन तिच्या घरी गेला. त्याला वाटत असतं की आता सुद्धा पद्मा आपल्याशी पूर्वीसारखंच वागेल. पण पद्मा त्याच्याकडे पाहून म्हणते, मी आता तुझ्या आईसारखी म्हातारी झाली. मागच्या आयुष्यात तू सगळं गमावलंयस, आता सुद्धा तुला सगळं गमवायचंय का? तू इथून निघून जा. त्या भेटीनंतर ती त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जाते. साधारण दोन वर्षांनी बिशनचं लग्न होतं. पुढचं आयुष्य तो साधच जगतो, पण आतून कायम पद्माचा विचार करतच राहतो. बिशनला आयुष्यभर हे वाटत राहतं की त्याचा गरीब घरातला जन्म हा मागच्या जन्मात केलेल्या चुकींची शिक्षा आहे, विशेषतः त्या खुनाची. तो म्हणायचा, लक्ष्मीनारायण म्हणून मी खूप मजा घेतली, जमीन, पैसा, स्त्रिया, पार्टी, पण शेवटी काहीच राहिलं नाही. या जन्मात किमान मी काहीतरी शिकायला हवं. इयन स्टीव्हन्सन लिहितात की त्यांना बिशन भेटताना असं वाटलं की हा माणूस स्वतःच्या अनुभवातून समजलाय की फक्त पैसा आणि सुख म्हणजे खरा आनंद नसतो. बिशन चंद कपूर आणि लक्ष्मीनारायणची ही केस जगभरातल्या अनेक रिबर्थ केसेस मधली एक मोस्ट पॉप्युलर स्टोरी मानली जाते. या केसबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.